आत्ता राजाराम पूल चालू केला तर लगेचच त्यावर खड्डे पडतील. आता त्या पुलाच्या रस्त्यावर अजून एक डांबराचा थर देणं गरजेचं आहे. त्यामुळे पूल घाईघाईत सुरू करण्यात अर्थ नाही, असं पर्वती विधानसभा मतदारसंघाचे आमदार माधुरी मिसळ यांनी म्हटलं आहे.
ची माहिती आहे, राजाराम पुलाचा जो डांबरी कोट असतो वरचा, तो व्हायचा राहिलेला आहे आणि तो न होता जर आपण आता पूल सुरू केला तर त्या पुलाचा जो आधीचा थर आहे तो निघून जाईल आणि खड्डे पडण्याची परिस्थिती तिथे होईल. तो डांबरी कोट करण्यासाठी पावसाची उघडीप पाहिजे एक 3 ते 4 दिवसाची, ती मिळाली तर तो कोट पूर्ण होईल आणि लगेचच ब्रिजचं आपण उद्घाटन करतो.
काही डांबरी कोटचं म्हटलं आणि एकीकडे आता खड्डे दुरुस्त करायला तेच मटेरियल बऱ्यापैकी वापरतात, तेही ओलं आहे. त्यामुळे जे अडचणी, सततचा पाऊस आहे आणि आपण 2 दिवसाचं आश्वासन प्रशासन देताना आपण डिक्लेअर करतो.
नाही, मला असं वाटतं की ह्याच्या विषयामध्ये की ब्रिजचं काम जे आहे चाललेलं आहे त्याच्यामध्ये प्लीज कोणीतरी राजकारण आणून म्हणतंय की नाही आता लगेचच सुरू झाला पाहिजे आणि लगेचच 8 दिवसामध्येच पुलाचं हे काम झालेलं आहे. प्रशासन सांगतंय की बाबा आम्हाला हा कोट देणं जरुरी आहे आणि त्याच्याशिवाय जर आम्ही पूल सुरू केला तर जी अवस्था रस्त्याची होईल तीच अवस्था परत ब्रिजच्या रस्त्याची पण होईल आणि त्यामुळे आम्ही आत्ता ते करत नाही आहे. प्रशासनाची जेव्हा आम्हाला ग्रीन सिग्नल मिळेल तेव्हा आम्ही त्याचं.